हो अजय, खुन्नस देते मला खुन्नस.
गप बस, चिडवत जाऊ नकोस.
मी कशाला चिडवतोय?
मला म्हणतात ढोली ढोली म्हणून आल्या आल्या.
काय?
ढोले ढोले म्हणतात आल्या आल्या.
होय. काय रे?
आणि काय काय आणि काय काय बोलले मला आल्या आल्या तिथं येऊन किचन मध्ये.
काय बोलले?
लय तुझ्या अंगात कळ आहे रे भारी. काय वाडा घ्या.
मी काय केलंय?
काय नाही केलं, ग बस. पी तुझं घेतलं.
अग मी काहीच म्हणलो नाही तिला.
बरं, नाही म्हणला तर पी की मग आता गप.
मग रुसली कशा पाहिजे विचार की तिला. हो का अशी बघ तिकडे बघ की.
होय होय, तशी बघती.
अजून वाकडं करायचं की जरा?
म्हणजे डोळं तसं आहे तर मग काय करावं त्याने?
हो हो घास करतो.
अजून वाकडं करायचं की जरा?
काय वाकडं करू?
काय तुम्हाला करायचंय ते?
मी कशाला करू काय? रुसती ती रुसती आणि वरण अजून म्हणती वाकडं.
चांगलं झालं की येतं का तोंडाला कधीतरी चांगलं झालंय आज म्हणून? वाईट झालं की चार चारदा बोलून दाखवता येतं, तोंड फुगवता येतं, नाक मोडून जेवायचं नाही, खायचं नाही.
तुला
दाखवून द्यायचं की चुकलंय तुझं बनवलेलं आज.
अरे पण मी तुला
आणि रोज चांगलं बनतंय तेव्हा एकदा तरी म्हणता का येऊन मी विचारल्याशिवाय, बाई आज चांगलं झालंय म्हणून?
अरे पण मी तुला बोललो का चांगलं झालं वाईट झालं? तूच विचारलं मला. मी सकाळी गपचूप खाऊन गेलतो ना.
आजींनी बोललं ना पण मला, पोरांनी नाक मुरडत खाल्लं आज, पोरग जेवलंच नाही आज.
होय, मग नाक मुरडत जेवायचं. मग आता नाही आवडल्यावर नाक मुरडतच जेवणार की. पंचायतच आहे. नाही आवडलं तरी बोलून बी दाखवायचं नाही. गपचूप खाल्लं नाक मुरडत तरी पण प्रॉब्लेम. अवघडच आहे बाबा. होय अजय, खवळली काय तू तिला?
हा. नाही बाबा.
मग ती काय म्हणती? ती म्हणती पोरग जेवलंच नाही, नाक मुरडत गेलं.
आमच्यात भांडणं नका लावू, चूक तुमची आहे, आमच्या दोघीत भांडणं नका लावू.
आम्ही कशाला भांडणं लावू तुझी?
मग कशाला तसं? रोज चांगलं झालं तर सांगता का एक दिवशी तरी चांगलं झालंय म्हणून?
काय सांगायचंय चांगलं झालेलं?
नाही सांगायचं.
होय,
आई शपथ, अरे बापरे, बंद करा ते व्हिडिओ.
अ, पिऊन टाक गचकड्या.
दाखव तिथे, तिथलं पुसायचं फडकं कुठं ठेवलं?
काय केलं? फडक्या फडक्याने पुस, फडक्याने.
फुल केले. ओ थांबा जरा तुम्ही.
का
डाग पडणार आता सोफ्यावर.
ओल्या फडक्याने पुसायचं असतं. आजे का सांडलं?
गबस बाबा.
काय ग बस बाबा.
साबणाने पुसून घेऊ का ग?
हा मग पाणी वरती त्याच्यावर. डाग जर गेला नाही तर तुमच्यावर आहेच मग चांगलं.
पाण्याने निघणार नाही नित्या. पुस जरा, पुस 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 पुस.
ए माझ्या सासून दिलंय, नको लय ना बोलू, स्वतः घेऊन दमली नाही.
निघतंय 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 कालवा. निघतंय निघतंय निघतंय.
तुमच्या सासूने दिलंय वय.
हा
आता बरं म्हणले तुमची सासू.
मग सासू माझीच आहे की काय? सासू तुझी आहे काय?
बर उचला ते शेंगदाण्याचं, ते पण सांडायचं आता.
हा.
कामात काम वाढवून ठेवायचं
लय कामाची तीच की, लयच कामाची.
नाही ना. नाहीये बोललं मी, अजिबात कामाची नाहीये मी. तुम्ही हाय एकटे कामाचे.
हम्म. अय, आजे
सगुण गुणाचं बाळ आहे आणि
काय म्हणती बघी,
ए करू दे ग बसू.
लय कामाची आहे म्हणती मी.
काम लावतोस तिला तू.
मी कशाला काम लावू?
ते सांडलेलं तर तिचं काय उचलायचं आहे काम.
मी कशाला सांडलंय तवा?
आणि झालं आता हो.
काय काम करते तवा ती?
आता ते हे ना हाडतंय काय त्या फॅन.
अडकतय.
नाही आता डाग निघाला की.
काय काम नाही स्वातीला, नुसतं सांडते. हा
अजून बी ती तुझी बाटली हातातच आहे. गटरी पिऊन टाकाय ना. नाही बुच बसीव
कशाला?
त्याला, बुच बसीव रे. हातात निसटलं म्हणजे सांडतंय खाली. उगी येड्यावानी करतोस.
मी कशाला एडन करतोय?
मग काय तर कामाला काम नाही त्यांनी बघ तिथं लागल तिथं खाली. तुला खरंच आता ते- मी तर हाणीन बघ आगाऊपणा केला नाही. तिथं केलं काय?
चला आजी,
हो करत गेल्या तू का बस बाबा, तुला काय कळत नाही बाबा.
मला लय खुशी होऊ लागली. द्या ना आजीना.
धर,
नाही बाबा, गार असलं तर आपल्याला नको.
गरम करून देऊ का?
गरम नको, गार लय असलं तर आपल्याला नको.
लय गार नाहीये, मगाशी पासून पितायत ते बघा पिऊन.
त्या टोपणात दि मला वैसे बघ कसं लागतंय.
अहो असं वरनं प्या.
हा, तसं नको. टोपणात दि वैसे बघ कसं लागतंय.
धरतो आपण मग.
अहो टोपण परत सांडून ठेवा तुम्ही.
नाही सांडत. हळूच होता.
खोकल्याचं औषध आहे,
हा, बस.
खोकल्याचं औषध आहे, वरण पी. ऐया
अरे बाबा जमतंय की रे. तिखट लागले लागतंय.
तिखट लागत.
कशाला दिला रे?
चांगलं आहे की, खोकल्याचं औषध आहे.
खोकला येतो आहे ना.
हा
का कमी येतो?
खोकला येतो, जात नाही, येतो खोकला.
यायसाठी आहे ती.
जिभेला चरचरतय.
होय, प्यायचं का मग अजून?
अगो बस.
का बस होय.
होय ग.
तो का ते फोन घेऊन कसं करायला लागले?
काय करायला?
तुम्हाला दावतेत फोन मध्ये.
नाही.
होय होय.
होय आजी.
व्हिडिओ काढतात तुमचा.
काढू.
काढू दे. काय होतं का नाही ग?
सवय आजींना.
व्हिडिओ माझा काढलाय आधीच.
आधीच काढला का नाही ग?
तुझ्या मेवण्यानं.
माझ्या मेवण्यानं. बर बर, फेमस झाली मग तू, फेमस झाली मग तू.
इथं काढल्या की मस्त व्हिडिओ.
चालतंय, बाय बाय.
तुला बी काढा येतंय का व्हिडिओ?
हां, बाय बाय कर की.
हा, बाय बाय कर, बाय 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 bye मग.